भारतभूमीचा इतिहास इतका उत्तुंग आहे. सावत्र आईच्या वचनादाखल वनवासाला जाणारा मुलगा इथेच जन्माला आला. सख्या आईच्या नाही म्हणत मी, सख्ख ते सख्खच आहे, तिथे कुठे अंतर आहे. पण सावत्र आईच्या वचनादाखल जन्माला, म्हणजे सावत्र आईच्या वचनादाखल वनवासाला जाणारा मुलगा जन्माला इथेच आला, रामप्रभू. म्हणजे रामप्रभू वनवासाला गेले सावत्र आईच्या वचनाकरता, आणि आपल्या गावातल्या रामड्याने आईबाप बाहेर काढले घरातल्या बाई करता. म्हणून कबीर महाराजांनी शब्द वापरलेत, आई रे बेमान दुनिया आई रे. हे किती काळ बदलत चाललंय तसा विचार केला ना, आपण भाग्यवान आहे हो, आपण भाग्यवान आहे. बदल त्याचं बी स्वागत केलंच पाहिजे, पण नको तो बदल स्वीकारायचं काही कारण नाही. विचार केला ना, जगात काय चाललंय ते आम्हाला क्षणात कळतंय आणि घरात बसल्या बसल्या कळतंय, बरोबर ना? जगात काय चाललंय ते आम्हाला घरात बसल्या बसल्या कळतंय, पण घरात काय चाललंय तुम्हाला नाही कळलं अजून. मी बोललंच पाहिजे का? जगात काय चाललंय ते आम्हाला घरात कळतंय, पण घरात काय चाललंय ते आम्हाला शेवटपर्यंत कुणी कळून देत नाही. वाटण्या झाल्यावर कळतं ह्यांनी 2 एकर जमीन कशी लगेच घेतली, हे की नाही? महाराज बोलतात याचं कारण आहे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, पण निस्वार्थपणे प्रेम जी करते ना ती फक्त आई असते. आणि त्या आईची उपमा देऊन आज तुकाराम महाराज संतांचं महत्व तुमच्या आमच्या समोर प्रतिपादित करतात. एक लक्षात घ्या, विद्यार्थ्याची धावाधाव असते अभ्यासाकरता, शिक्षकाची धावाधाव असते विद्यार्थ्याकरता, व्यापाऱ्याची धावाधाव असते पैशाकरता, पुढाऱ्यांची धावाधाव असते मताकरिता, साधूची धावाधाव असते साधनेकरिता, आणि संतांची धावाधाव असते समाजाच्या उद्धाराकरिता. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
कारण जगाच्या पाठीवर एकच पात्र असे की खऱ्या अर्थाने तुमचं हित कशात आहे ती त्याला कळते. आज आज मुलाला मोबाईल जो ऑपरेट करता यायला लागला ना, लहान मुलाला मोबाईल ऑपरेट करता आला ना, तर मग आजा सांगतो, आजा आमचा नातू लय हुशार, मला कळत नाही ती तुम्हाला आधीच कळते, मी जाऊ निघून. मग आजोबा म्हणतात ना, मला मोबाईल मधलं कळत नाही तेवढं नातवाला कळतंय. बरं आता ते नातवाला कळतंय मोबाईल मधलं मान्य आहे, पण नातू पाहून पाहून काय पाहतोय?
तुम्हाला आहे ना नातवंड? लय म्हणजे मोजून आला काय तुम्ही? हे खरं सांगा, जाऊ द्या. मोबाईलवर पाहून पाहून लहान मुलं काय पाहतात तो उलट आता हे आता तर अशी पद्धत निघाली बरं का, नाहीच ऐकत ना कार्ट, नाहीच ऐकत ना तर पटकन त्याच्या हातात काय द्यायचा? मोबाईल द्यायचा. मग खायला नाही दिलं तरी चालतंय. त्या शब्दात अर्थ आहे मोबाईल, मोबाईल. ते मोबाईल पाहून पाहून, मोबाईल पाहून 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 ते पुन्हा बाईल वेडं होतं. ध्यानात येतंय ना? आता माझं वाक्य ऐका, तुम्ही कुठं कमी पडलाय संतांच्या तुलनेने. हित व्हावं असं तुम्हाला वाटतंय, हित व्हावं असं तुम्हाला वाटतंय, पण हित कशात आहे हे तुम्हाला कळत नाही. हित कशात आहे हे कळलं असतं तर त्याच्या हातात 3-3 तास मोबाईल दिला नसता. तुम्हाला एकच माहिती, माझी घरातली कामं उरकत्यात, डोक्याला ताण नको अजिबात. ते रडत नाही, ओरडत नाही, खायला मागत नाही, भूक लागलं तरी ओरडत नाही, पण त्याकडे काय दिलं पाहिजे? मोबाईल दिला पाहिजे ना. आता ऐका, याच्या उलट एखादं जर मंदिरात जायला लागलं ना, 18-20 वर्षाचा मुलगा मंदिरात जायला लागला, सप्ताह बसला, हरिपाठाला जातोय, कीर्तनाला जातोय, त्या हरिपाठात पावल्या खेळतोय, की बाकीचे म्हणतात काय बरं का आता निवळ त्याला काय लागले, येड लागलं म्हणली ती, आता येडं झालं, येडं म्हणजे देवळात जाते ती येडं आणि घरी मोबाईल बघतंय ती. किती शानी म्हणावं लागेल तुम्हाला, मोठा प्रश्न आहे. काय पोरा लागली चट, धरिली वाट देवळाची. आई वडील बोलतात, बघा ना अहो पोरगं कुठून त्याला सवय लागली, आमच्याकडे एक महाराज आलतं आणि त्या महाराजांनी निवळ त्याला येडच केलं पार. ते पोर बी येडं, काय म्हणता महाराज बी येडा, मी माईक उलटा करील मग. आपली वास्तवता तुम्हाला सांगतोय, हित व्हावं असायला आपल्याला वाटतं बरं का, हा माझा आरोप नाही बरं का. तुकाराम महाराज बोलतात, हित नाही ठावे जननी जनका. हित व्हावं असं वाटतंय तुम्हाला, प्रश्नच नाही, पण हित कशात आहे याचं ज्ञान आहे असं मात्र नाही. जगद्गुरु तुकाराम महाराज बोलतात, शोधनिया आले संत हिता
हित जगाचे, हिता हित जगाचे, हिता हित जगाचे,
शोधून आले संत हित हित जगाचे, हित हित जगाचे, हित हित जगाचे.
ओ शोधोनिया आले संत हिता हित जगाचे, हिता हित
जगाचे हिताहित जगाचे शोधनी आले संत हित हित जगाचे, हित हित जगाचे, हित हित जगाचे.
संतांना हित कळालं म्हणण्यापेक्षा आधी हित शोधलं त्यांनी आणि हित शोधून ते तुम्हा आम्हाला हित कशामध्ये आहे ते सांगायला आले. पण दुर्दैवाची गोष्ट, आपण सगळ्यांचं ऐकतो पण साधूचं सहजासहजी ऐकायला तयार होत नाही. साधूचं जर आपण सहजासहजी ऐकलं असतं तर आपण घरातून बाहेर पडताना कमीत कमी ज्ञानेश्वरी किंवा गाथा वाचल्याशिवाय बाहेर पडलो नसतो. आपण एक वेळ सकाळचा पेपर नाही वाचायला मिळाला आपल्याला, सकाळी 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 सकाळचा पेपर, मी सकाळच म्हणतोय, लोकमत नाही, जर आपल्याला वाचायला नाही मिळाला तर आपल्याला काहीतरी चुकल्यासारखं वाटतं. पण घरातून बाहेर पडताना आपण ज्ञानेश्वरीच्या 5 ओळ्या वाचल्या नाही, याचं कधी वाईट वाटलं का? याचं जोपर्यंत वाईट वाटत नाही ना तोपर्यंत समजायचं आपल्याला हित कळतंय असं आपण समजणं हा आपला गैरसमज आहे. याचं कारण तुम्हाला सांगतो. आज सगळ्यांची धावाधाव, सगळ्यांची धावाधाव बोलतोय बरं का मी, सगळ्यांची धावाधाव चालली कशा करता? पैशा करता बरं का. सगळ्यांची म्हणतोय मी, सगळ्यांची, सगळ्यांची, अहो सगळ्यांची, म्हणजे कीर्तन ऐकणारा असू नाही तर कीर्तन धन्यवाद ते म्हणतात सांगणारा. सगळ्यांची धावाधाव पैशा करताच आहे ना. अपेक्षा एकच आहे, आपलं कुटुंब चांगलं चालावं. हे बघा, काळाचा महिमा आहे, तो कोणी नाकारून जमणार नाही, कारण काळच असा आहे. धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. बऱ्याच वेळा तुम्ही लहानपणी म्हणी ऐकलेल्या आहेत पहा, व्यवहारामध्ये बऱ्याच वेळा गाढवाला सुद्धा गोपाळ शेठ म्हणायची पाळी येते. ते गाढव 4 पायाचं नाही, 2 पायाचंच आहे. फक्त पैसे त्याच्याकडे जादा आहे, विचार मात्र कमी आहे. पैसा जादा असावा असं नसावा असं माझं म्हणणं नाही, तो कमवलाच पाहिजे. पण ऐका, आपल्या मुलांच्या हातामध्ये पैसा जरूर द्या, तीही त्याच्याशिवाय बाहेर पडू शकत नाही. ती कमवती नसली ना तरी सुद्धा त्यांना पैशाची गरज आहे. पण नीट ऐका, आपल्या मुलांच्या हाती पैसा देताना जरूर द्या, पण पैसा जर त्यांच्या हाती दुप्पट देत असताना तर त्या मुलांना चारपट तुमचा वेळ द्यायला शिका. तुमचा वेळ जर तुम्ही दिला नाही ना तर त्याच पैशाची ती कधी माती करतील किंवा तोच पैसा त्यांच्या जीवनामध्ये कधी गरिबी आणील तुम्हालाच कळणार नाही.
आज मुलांनी 50 रुपये मागितलं की बाप 100 रुपये देऊन मोकळा होतोय का? त्याची प्रामाणिक भावना एकच आहे, काय मी मुलाकरता कुठं कमी पडलो असं मुलांना वाटायला नको. पण आयतं देताना ते जर नीट वापरलं नाही तर त्याच्यातून काय दुर्दशा होणार आहे याचा विचार कधी केला का? म्हणून मी तुम्हाला बोललो, आपल्याला हित व्हावं असं वाटतं, पण हित कशात आहे हे आपल्याला कळतंच असं आपण समजायचं काही कारण नाही. संतांच्या बाबतीत जर विचार केला ना तर महाराज विचार करतात, संतांना हितही कळतंय आणि शिवाय समाज उद्धाराची जाणीव सुद्धा संतांना आहे. म्हणून महाराज बोलतात, लेकराचं हित खऱ्या अर्थाने आईच करू शकते हे जसं आहे ना, तसं जीवाचा उद्धार हे फक्त संतच करू शकतात. म्हणून महाराज संत किती आपल्या जीवनामध्ये महत्त्वपूर्ण आहेत हे सांगताना इथं आईचं रूपक करतात.